नमस्कार, मी Doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज आपण ओटोरिया याच्यावर चर्चा करणार आहोत. तर ओटोरिया म्हणजे काय? तो ओटोरिया म्हणजे एक डिस्चार्ज फ्रॉम the year, म्हणजे कानामधून काहीतरी डिस्चार्ज वाहत राहणं. मग तो पाण्यासारखा पण असू शकतं, कधी कधी पससारखं पण असतं, कधी कधी थिन आणि कधी घट्टसुद्धा असते, चिकट चिकट. कधी कधी तो ग्रीनिश कलरचा पण असू शकतो, काही वेळेस तो येलोइशसुद्धा असू शकतो किंवा पांढरा. म्हणजे कानामधून पुष्कळजण आपल्याला म्हणतात जेव्हा पेशंट येतात आमच्याकडे की आमचा वारंवार कान फुटतो, किंवा कोणी आपल्या मुलांना घेऊन येतं की कान फुटला आहे. साध्या भाषेमध्ये आपण त्याला कान फुटणं म्हणू शकतो किंवा कानामधून पस वाहणं किंवा पाण्या कानामधून डिस्चार्ज होणं, तर याला आपण ओटोरिया म्हणतो. तर ओटोरियाचे काय काय कारणं असतात? तर ओटोरियाचे अनेक कारणं आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाचं मेन कारण आहे, जर तुम्हाला कुठलं इन्फेक्शन तिथे असेल कानामध्ये, मग तुमचं ते आउटर इयर पण असू शकतं किंवा मग तुम्हाला जो मिडल भाग असतो इयरचा तिथे पण इन्फेक्शन, म्हणजे त्याला ओटायटिस मीडिया म्हणतात किंवा आउटर ओटायटिस मीडिया. तर या दोन्ही जे प्रायमरी जर इथे इन्फेक्शन कुठे असलं तर फर्स्ट स्टेजमध्ये या इन्फेक्शनमुळे तिथे आपल्याला डिस्चार्ज होऊ शकतो किंवा पस वाहणं सुरू होऊ शकते. सेकंड आहे, जर तुमचा इयर ड्रम जो असतो तो जर रप्चर झाला तर, रप्चर म्हणजेच आपला जो कानाचा पडदा असतो, इयर ड्रम म्हणजे कानाचा पडदा, त्याला जर छिद्र पडलं असेल, त्याला जर होल झालं असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला कानामधून पस वाहणं किंवा कानामधून डिस्चार्जचा त्रास होऊ शकतो. थर्ड आहे तुमचं फॉरेन बॉडी. जर एखादं फॉरेन बॉडी, अनेक पेशंट येतात बघा, कानामध्ये काहीतरी गेलेलं असते, कोणाच्या कानामध्ये काही कचरा गेलेला असतो, कोणाच्या कानामध्ये कोणी वावरात शेतामध्ये जातात तर शेतामधलं कोणाची साड वगैरे धानाची म्हणा किंवा कुठलं पण गवताचं वगैरे इन्फेक्शन कुठलं तरी कानामध्ये हे हवेमुळेद्वारे वगैरे कानात जर काही गेलं असेल, काही काही अनेक पेशंटच्या कानामध्ये किडा चालला जातो, कोणी ट्रॅव्हलिंगमध्ये असते किंवा संध्याकाळच्या वेळेस स्पेशली पावसाळ्यामध्ये किडा कानामध्ये जाणं हे खूप कॉमन आहे. तर याच्यामुळे सुद्धा काही लहान मुलं काही कानामध्ये टाकून देतात खेळता खेळता. काही काही लहान मुलं आमच्याकडे येतात की कोणी खेळता खेळता किंवा घरचं काही धान्य जसं गव्हाचा दाणा आहे किंवा सोयाबीनचा दाणा आहे, चना आहे, हे कानामध्ये टाकून देतात खेळता खेळता, त्यांना नाही लक्षात येत की हे आपण जे करत आहे हे गलत आहे म्हणून. तर त्या मुलांना त्याची समज नसल्यामुळे ते कानामध्ये काहीतरी टाकून देतात आणि याच्यामुळे सुद्धा तिथे इन्फेक्शन तयार होऊ शकतं. ते तर फॉरेन बॉडी जर एन्गॉर्ज झालं असेल तुमच्या कानामध्ये तर त्याच्यामुळे सुद्धा इन्फेक्शन हे होऊ शकते. थर्ड आहे क्रॉनिक सपोरेट सॉरी फोर्थ आहे क्रॉनिक सपोरेटिव्ह ओटायटिस मीडिया. ज्यांना वारंवार इन्फेक्शन होण्याची सवय असते कानामध्ये, ज्यांच्या व कानामध्ये रिकरंट इन्फेक्शन होत राहते, नेहमी नेहमीच कान दुखतात किंवा कानामध्ये इन्फेक्शन होते, तर ते क्रॉनिक सपोरेटिव्ह ओटायटिस मीडिया म्हणतात याला. म्हणजे नेहमीच कानामधून पाणी वाहत राहते त्याच्यामध्ये या पेशंटच्या, तर त्याच्यामुळे सुद्धा ते इन्फेक्शन तिथं होऊ शकतं. परत एक प्रकार आहे इओसिनोफिलिक ओटायटिस मीडिया. म्हणजे याच्यामध्ये काय असतं, ज्या इओसिनोफिल जे असतं हे ॲलर्जीचा प्रकार असतो. जर तुमच्या बॉडीमध्ये इओसिनोफिल वाढलेलं असेल प्रमाण, तर इओसिनोफिल कशामुळे वाढतं? जर तुम्हाला काही ॲलर्जिक प्रॉब्लेम्स असतील तर, जसं ॲलर्जिक सर्दीचा त्रास आहे कोणाला, किंवा ज्यांना नेहमी सर्दी राहते, नेहमी नाकातून पाणी येणं, शिंका वाहणं, डोळे खाजवणं, तर अनेक वेळा आपण ऐकतो पेशंट म्हणतात की माझी सर्दी ही कानाकडे गेलेली आहे. तर किंवा कोणाला क्रॉनिक ॲस्थमाचा त्रास आहे, ब्रॉन्कियल ॲस्थमा, तर हा सुद्धा ॲलर्जीशी रिलेटेड असते. जर असे काही कंडिशन्स असतील, वारंवार सर्दी होणं किंवा दम्याचा त्रास, ॲस्थमाचा त्रास, त्याच्यामुळे सुद्धा इन्फेक्शन तुम्हाला ह्या सायनस थ्रू नेझल पॉलिपचा ज्यांना त्रास असतो किंवा सायनुसायटिसचा ज्यांना त्रास असतो, अशा पेशंटमध्ये सुद्धा आपल्याला कानामधून पस वाहणं किंवा डिस्चार्ज असणं हे आपल्याला बघायला मिळतं. तर हे एक झालं, म्हणजे जर इओसिनोफिलिया वाढलेला असेल तर. तर अशा सगळ्या केसेसमध्ये अनेक पेशंट येतात की आम्ही काही ड्रॉप घेतलं कानामध्ये, काही औषधी टाकलं, काही दिवस आम्ही औषध घेईपर्यंत ठीक राहतं. जसं जसं हे जुनं जुनं होत जाते, मग पेशंटला कसं आहे की फक्त हे डिस्चार्ज हे एकच लक्षण नाही राहत, तर याच्यासोबत दुसरे सिमटम्ससुद्धा दिसायला लागतात. जसं पेशंटला या डिस्चार्जमुळे नेहमी नेहमी इन्फेक्शन राहतं, त्याच्यामुळे त्यांना काय होतं की नेहमी फिवरिश म्हणजे ताप येणार, कधी थंडी लागून येणार किंवा किंवा असा पण त्यांना ताप येऊ शकतो. सोबत कान दुखणार, कानामध्ये खूप खाजवणार त्यांना, कानामध्ये कधी कधी रोरिंग असे साऊंड्स येतात, कधी चक्कर आल्यासारखंसुद्धा वाटते. अनेक जणं कानं कशाने तरी कोरतात, जसं इयरड्रम रप्चर जे मी सांगितलं ते सुद्धा एक कारण आहे. तर काहीतरी कानात टाकून देतात, लहान मुलं पेन्सिलच टाकून देतील किंवा कोणी इयरबडच टाकतात, तर कानाच्या पडद्याला जर धक्का लागला तर तिथे तर कानाच्या पडद्याला छिद्र पडून हे इन्फेक्शन तयार होतं. तर त्याच्यामध्ये जर प्रेशर इम्बॅलन्स झालं तिथचं तर चक्कर येणं, जसं टिनायटस त्याचं एक सिम्पटम आहे ज्याच्यामध्ये चक्करसुद्धा येते, गरगरल्यासारखं वाटते पेशंटला, मळमळसुद्धा सोबत असते, पेन असते, इचिंग असते कानांमध्ये. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथिक मेडिसिन्स, अनेक पेशंट आहे आमच्याकडे की ज्यांना लहानपणापासून मुलांचे कानं फुटायचे, त्यांना इन्फेक्शन वारंवार कानात व्हायचं. अनेक लेडीजसुद्धा आहे, मोठे एजचे पण पेशंट आहे ज्यांचं एज फोर्टी फाईव्ह फिफ्टी आहे, कोणाचं थर्टी सिक्स फोर्टी फाईव्हपर्यंत आहे, त्यांनासुद्धा नेहमी नेहमी कान हा फुटतो. हा त्यांना हिस्ट्री असते की लहानपणापासून आमचे कान हा फुटत होता. तर कोणाचं सहा महिन्यातून एकदा, कोणाचं वर्ष दोन वर्षातून एकदा कानामधून इन्फेक्शन होऊन पस वाहतो. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथीचं औषध हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. होमिओपॅथीच्या औषधांनी हा समूळ नष्ट होते. होमिओपॅथीच्या मेडिसिन्सनी, ट्रीटमेंटनी अनेक असे पेशंट आता मला वीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये अनेक पेशंट ज्यांना आता आराम आहे, कुठला काही त्रासही नाही आहे. पण तुमचं कान, नाक, घसा हे एकमेकांशी रिलेटेड असते, तर आपण नेहमी त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. कारण जर तुम्हाला सर्दीचा जरी त्रास असेल तरी तुम्हाला गळ्यात इन्फेक्शन पकडतं, तेच इन्फेक्शन तुम्हाला कानाकडे जातं, मग रवरवसारखं वाटतं. म्हणून सर्दी असो, कान नाक घशाचा कुठला पण त्रास असो, स्पेशली ओटोरिया हा जो आहे याच्यामुळे कसं आहे की आपलं जे रोजचं रुटीन आहे हे सगळं डिस्टर्ब होऊन जाते. कंटिन्यू लक्ष तिथे असते, कान बदबद वाटतात, बुजल्यासारखे वाटतात, कधी सू सू असे रो किंवा रोरिंग त्याच्यातमधून आवाज येतात, कधी शिट्टी वाजल्यासारखा आवाज येतात. तर हे सगळं ह्या ओटोरियामुळे होतं किंवा मग त्याच्यामागचे जे कारणं आहे त्याच्यामुळे. तर होमिओपॅथीच्या औषधी जेही याच्यामागचे रिझन असतील खूप चांगल्या प्रकारे काम करते. होमिओपॅथीमध्ये अनेक अशा मेडिसिन्स आहेत, जसं कॅल्केरिया कार्बाय, सल्फर आहे, ग्राफायटिस आहे, पल्सेटिला आहे, मर्कसॉल, बेलाडोना, फॉस्फरस, अनेक मेडिसिन्स आहे ज्या ओटोरियासाठी म्हणा, कानाच्या इन्फेक्शनसाठी चांगल्या प्रकारे काम करतात. परंतु आपल्याला योग्य डॉक्टरच्या सल्ल्याने आपल्याला कसे डोस, किती दिवस कसं घ्यायचं आहे हे तुम्हाला डॉक्टरच सांगू शकतात. तर असा कुठलाही जर तुम्हाला ओटोरियाचा वगैरे त्रास असेल तर नक्कीच आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही घेतली पाहिजे. Thank you, धन्यवाद.